नमस्कार मित्रांनो, मी स्मिता. स्वागत आहे तुमचं Smita Rahude all in one Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्ही पहिल्यांदाच आमच्या चॅनलवर आले असाल तर आधी सबस्क्राईब करा. आज गुरुवारच्या पवित्र दिवशी आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत प्रभावशाली मंत्र. त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत ॐ नमःशिवाय. यालाच Shivpanchaksharimantra असेही म्हटले जाते. चला तर मग सुरू करूया. आधी आपण जाणून घेऊया ॐ नमःशिवाय या मंत्राचा अर्थ काय आहे ते आपण समजून घेऊया. ओम म्हणजे ब्रह्मांडातील सर्वात पवित्र ध्वनी. नमः म्हणजे नमस्कार किंवा वंदन. शिवाला म्हणजे शुभत्व, शांती आणि मोक्ष स्वरूप देव. याचा संपूर्ण अर्थ मी शिवाला नमस्कार करतो, जो शांत, शुभ आणि मोक्षदायक आहे. आता आपण जाणून घेऊयात या मंत्राचे फायदे. या मंत्राचे फायदे असे आहेत: घरात नकारात्मकता दूर होते, सकारात्मकता वाढते आणि त्याबरोबरच समृद्धी देखील वाढते, मनाला शांती मिळते, आरोग्य सुधारते, मानसिक शांती राखली जाते आणि याबरोबरच आध्यात्मिक प्रगतीस मदत होते. हा जप कसा करावा? रोज सकाळी किंवा सायंकाळी शुद्ध तुपाचा दिवा लावून शंकरासमोर बसावे. मनात कुठल्याही प्रकारचे विचार नकोत आणि तेव्हा माळ जप असेल तरी ठीक, नसेल तरीही ठीक, एकशे आठ वेळा कमीत कमी हा जप करावा. मनात श्रद्धा आणि विश्वास ठेवावा. मंडळी, श्रावण महिना, सोमवार किंवा महाशिवरात्री या दिवशी जर तुम्ही हा जप केलात तर त्याचे फळ अजून अनेक पटींनी वाढते. जर घरात वाद वाढत असतील, मनाला स्थिरता येत नसेल तर ॐ नमःशिवाय या मंत्राचा कमीत कमी पाच वेळा जप करा रोज, तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल आणि घरात शांतता नक्कीच येईल. तर मंडळी, आजचा हा आध्यात्मिक विषय तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूच उद्या नवीन विषयासह. तोपर्यंत ॐ नमःशिवाय, हर हर महादेव.